हैदराबाद गॅझेट शासन निर्णय रद्द करा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद रावेर तालुका यांची मागणी. दिनांक दोन सप्टेंबर रोजी मराठा समाजाला हैदराबाद गॅझेट प्रमाणे मराठा कुणबी कुणबी मराठा एच आहे असा शासन निर्णय अध्यादेश जीआर काढण्यात आला. त्या जीआरमुळे सकळ ओबीसी समाजावर अन्याय झाला आहे. ओबीसी प्रवर्गामध्ये घुसखोरीकरणाचा पुरेपूर प्रयत्न झाला आहे असा आरोप अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद रावेर तालुका यांच्या वतीने करण्यात आला. आज दिनांक बारा सप्टेंबर रोजी रावेर तहसील कार्यालयामध्ये रावेरचे तहसीलदार बंडू कापसे यांना हैदराबाद शासन निर्णय रद्द करावा या आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले.
शासनाने जो हैदराबाद गॅजेट लागू करण्याचा जी आर काढलेला आहे, त्या जी आरला आम्ही निवेदन दिलं आहे की तो लागू करू नये सरकारने आणि सरसकट आरक्षण मराठा समाजाला जे दिलेलं आहे त्याच्याबद्दल आम्हाला काही म्हणणं नाही. फक्त आमचं ओबीसीमध्ये त्यांनी आरक्षण देऊ नये, वेगळ्या कोठ्यामध्ये द्यावं. ओबीसीमध्ये कुठल्याही प्रकारचं इंटरफेअर करू नये, एवढं आमचं म्हणणं आहे ओबीसी.
सर्व बारा बलुतेदार या माध्यमातून साडेतीनशे जाती अगोदरच आहेत आणि आता अजून लाखोच्या संख्येने जर त्यामध्ये जर भर पडली तर ओबीसीवरती अन्याय झाल्यासारखं होईल. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, त्यांना कुणबी आरक्षण मिळालं पाहिजे. हे गोष्ट जरी खरी असली तरी आमचे जे नेते जे आहेत भुज भुजबळ साहेब, त्यांचं म्हणणंही आहे तेच आहे की बुवा ओबीसीच्या कोट्यामधून न देताना त्यांना इतरत्र दुसऱ्या माध्यमातून आरक्षण दिलं गेलं पाहिजे, अशी आमची सर्वांची मागणी आहे. आणि शासनाने जो जी आर काढलेला आहे तो जी आर रद्द करावा अशा आमच्या सर्व संघटनेच्या माध्यमातून आमचं म्हणणं आहे.